व्यापार आपल्याशी आणि पाकिस्तानला पाठिंबा असा डबल गेम खेळणारा तुर्कस्तान सध्या सोशल मीडियावर ट्रोल होतोय. भारत पाक वादात तुर्कीनं पाकिस्तानला केलेली मदत प्रत्येक भारतीयाच्या तळपायातली आग मस्तकात नेणारी आहे. हा मुद्दा फक्त तुर्कस्तान म्हणून नाही, अजून दोन देशांनी पण वाढवलाय. चला बघूयात पाकिस्तानला नेमका कुणी कुणी पाठिंबा दिलाय. पहिला म्हणजे चीन, दुसरा म्हणजे अझरबैजान आणि तिसरा म्हणजे विश्वासघातकी तुर्कस्तान. बरं, चीनबद्दल बोलण्याचं कारण नाही, कारण चीनचा विश्वासघातकीपणा हा समस्त भारतीयांसाठी काही नवा नाही. त्यात POK मधला चीनचा गुंतवणुकीचा वाटा पाहिला तर त्यातून सरळ सरळ अर्थ निघतो की चीन पाकिस्तानलाच सहाय्य करेल. आता तुर्कस्तान आणि अझरबैजान हे असे दोन देश आहेत ज्यांना खरं तर भारतानं संकट काळात मदत केली होती. आता तुम्ही म्हणाल, तुर्कस्तान खरंच इतका मोठा देश आहे का ज्याची आपण दखल घेतोय, ज्यावर आपण बोलतोय, ज्याला सोशल मीडियावर एवढा मोठा ट्रेंड मिळवून देतोय? खरं तर तुर्किस्तान हा देश म्हणून आकारानंही आणि लोकसंख्येनंही भारतापेक्षा मोठा अजिबात नाही, अगदीच लहान देश आहे. पण आज बोलतोय कारण ज्यावेळी तुर्कस्तान हा संकटात होता त्यावेळी आपल्याच पंतप्रधान मोदींनी सढळ हातानं त्यांना मदत केली होती. त्याचं झालं असं होतं की ज्यावेळी 2023 मध्ये तुर्कस्तानमध्ये भूकंप आला होता त्यावेळी भारतानं ऑपरेशन दोस्त राबवलं होतं. त्यात आपण त्यांना राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलासह सर्वतोपरी मदत पुरवली होती. इतकंच काय, ढिगाऱ्याखाली अडकलेल्या त्यांच्या लोकांना वाचवण्यासाठी ड्रोनही पाठवले होते. औषध आणि अन्न वाहून नेण्यासाठी किसान ड्रोनमध्ये बदलही करून दिले होते. पण हाच कृतघ्न देश ज्यावेळी भारत पाक युद्धजन्य परिस्थिती येते त्यावेळी हाच कृतघ्न देश तेहराननं बनवलेले त्यांच्याकडचे ड्रोन हा आपल्या शत्रू राष्ट्राला म्हणजे पाकिस्तानला पाठवतो आणि मग तो पाकिस्तान आपल्यावर त्याच ड्रोन्सने हल्ला चढवतो. त्यामुळे खरं तर भारत सरकारनं तुर्कस्तान सोबतचे सर्व संबंध, मग ते आयात निर्यातीचे असो, व्यापाराचे असो, सर्व संबंध तोडून टाकावेत अशी मागणी भारतीयांकडून केली जाते. आणि मग हा सोशल मीडियावरचा Boycott Turkey हा ट्रेंड व्हायरल होतो. आता संबंधच तोडायचे असतील किंवा बहिष्कार टाकायचाच असेल तर आता संबंध नेमके कसे होते तेही समजून घ्यायला हवं. आता पाहूयात भारत तुर्कस्तानचे संबंध नेमके कसे आहेत. भारत तुर्कस्तानातले संबंध जरी 1948 पासून राजकीय व्यापारिक असले तरी ते म्हणावे असे मैत्रीपूर्ण नक्कीच नाही. म्हणजे भारत तुर्कस्तानातील संबंधांमध्ये आलेली वितुष्टता आपण जर पाहिली तर समजून घ्यायला हवं, कारण मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा अजूनही तुर्कीचा दौरा केलेला नाहीये. जे मोदी खरं तर आता त्यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये छोट्या छोट्या देशांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांच्याशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात.
या उलट तुर्कस्तान आणि पाकिस्तानचे संबंध सांगायचे झाले तर ते अत्यंत मैत्रीपूर्ण, विश्वासार्ह आणि वैचारिक आहेत, कारण त्याला इस्लाम धर्माचा आधार आहे. याशिवाय Turkey आणि पाकिस्तान हे शीतयुद्धात सुद्धा अमेरिकेचे पार्टनर राहिलेत. त्यामुळे यांच्यातील सुरक्षेबाबतचा सहयोग आणि त्यांच्यातली जी सुरक्षेबाबत एकमेकांसाठी उभे राहण्याची भावना आहे ती कायम आपल्याला दिसून आलेली आहे. काही पाकिस्तानी लष्करी अधिकारी हे सुद्धा तुर्कीशी निकटवर्तीय संबंध ठेवून आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तान यांच्यामध्ये जर सांगायचं झालं तर पाकिस्तान आणि तुर्कीचे संबंध हे जास्त चांगले आहेत. आणखी एक मुद्दा सांगायचा झाला तर तुर्कस्तानचे जे राष्ट्रपती आहेत रेचेप तय्यप अर्दोआन हे स्वतःला इस्लामिक नेते मानतात आणि इस्लामिक नेते म्हणून जगासमोरही स्वतःची ओळख करून देतात. आणि ज्यावेळी काश्मीरचा मुद्दा येतो तो भारत पाकिस्तानातला मुद्दा आहे, पण हा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा हे गृहस्थ याचा इस्लामशी संबंध जोडतात आणि मग ते पाकिस्तानच्या पाठीशी असल्याचं सांगतात. त्यामुळे खरं तर तुर्कस्तान आणि पाकिस्तानच्या संबंधांचा मूळ धागाच धर्म आहे आणि तो म्हणजे इस्लाम. आता तुर्कस्तान पाकिस्तानला पाठिंबा का देतंय हे सुद्धा बघूयात की तुर्कीनं पाकिस्तान सोबत जाणं हे भारतासाठी झटका देणारं असेल का, तर याचं उत्तर असेल नाही. कारण भारताला तुर्कीबद्दल दुःख वाटावं अशी त्यांचे संबंधही नाहीत आणि अशी परिस्थिती कधीच नसते. म्हणजे मध्यपूर्व झालं, गल्फ देशांबाबत बोलायचं झालं तर Israel, Saudi Arabia, Qatar, UAE, Iran हे देश भारतासोबत आहेत. या देशांसोबत भारताचे संबंध हे कधीही तुर्कीपेक्षा चांगले आहेत. त्यामुळे तुर्किस्तानच्या या पाकिस्तानशी सलगी करण्याच्या भूमिकेचा भारताला म्हणावा असा परिणाम भोगावा लागणार नाही, पण याचे तुर्कस्तानवर मात्र म्हणजे तुर्कीवर विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतात. आधी दोघांचे संबंध सांगितले तर यात खरं तर इस्लामिक देशांचा अंतर्गत मुद्दा सुद्धा आहे. म्हणजे आपण ज्यावेळी पाकिस्तान आणि तुर्कस्तानबद्दल बोलतोय त्यावेळी यांच्यात मुस्लिम विश्वात सुद्धा एक अंतर्गत राजकारण आहे. तुर्कस्तानला इस्लामिक जगाला असा संदेश सुद्धा द्यायचा आहे की कठीण काळात आम्ही मुस्लिम राष्ट्र असणाऱ्या पाकिस्तानसोबत राहिलोत. आणि दुसरा म्हणजे आधी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम विश्वाचं नेतृत्व यांना स्वतःकडे घ्यायचंय, पण त्याला सौदी अरेबियाचं आव्हान आहे. सौदी आणि Turkey म्हणजे तुर्कस्तान आणि सौदी अरेबिया यांची जर तुलना करायची झाली तर सौदी अरेबियाकडे मक्का मदिना सारखी पवित्र स्थान आहेत आणि तुर्कीकडे मात्र उमानिया साम्राज्याचा विशाल वारसा आहे. OIC म्हणजेच ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन या मुस्लिम संघटनेत सुद्धा सौदीचाच दबदबा आहे, ज्याला खरं तर अर्दोआन यांनी वेळोवेळी आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यात ते सपशेल फोल ठरलेत. पण त्यात त्यांना पाकिस्तानची म्हणावी अशी साथ सुद्धा मिळालेली नाहीये. कारण पाकिस्तानची जर भूमिका बघायची झाली तर पाकिस्तान हे तुर्कस्तानसोबत तितक्याच लेवलला जाऊ शकतं जेवढं त्यांना सौदी अलाव करेल. त्यामुळे आता भारताविरुद्धच्या युद्धकाळात पाकिस्तानची मदत करून मुस्लिम विश्वात आपलं स्थान अधोरेखित करण्यासाठी सुद्धा हा तुर्कीचा प्रयत्न असू शकतो. आता पाकिस्तान पाठोपाठ तुर्किश उत्पादनं, वेब सिरीज यांच्यावर सुद्धा भारतात बंदी घालावी अशी मागणी होते. तर ती बंदी येणार का? तर भारतापेक्षा तुर्कस्तानचे संबंध जर पाकिस्तानशी जास्त घनिष्ठ असतील, जास्त जिव्हाळ्याचे असतील, तर भारतीयांनी सुद्धा तुर्कीतून येणाऱ्या उत्पादनांवर, मग ते सफरचंद असो वा तिथून येणारी इतर उत्पादनं असो, मग ती वेगवेगळ्या ब्रँडची असतील, बेको, आर्सेल, वेसेल या ब्रँडची उत्पादनं असतील वा गोदिवा, उकेर, तुर्किश डिलाईट, केकूर, मेहमत एफेंदी, नट्स म्हणजे जे आपण काजू बदाम वगैरे म्हणतो ते, मसाले, ऑलिव्ह ऑइल यांसारख्या उत्पादनांवर जे खरं तर तुर्कस्तानमधून जगभरात निर्यात केले जातात त्यावर सुद्धा बंदी घालण्याची मागणी होते. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुर्कीतून सफरचंद आणि चेरीज ही दोन फळं आहेत याची जगभरात निर्यात होते, पण तशीच ही फळं आपल्या भारतातही येतात. पण आता ह्या फळांवर सुद्धा बंदी घालण्याची मागणी होते आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा त्यावर बहिष्कार घालण्याचं स्पष्ट केलंय. त्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे तुर्किश वेब सिरीजचा. तुर्किश वेब सिरीज सांगायचं झालं तर तिथल्या स्टार्सना भारतीयांकडून किंवा भारतातली जी तरुणाई आहे त्याच्याकडून खूप पसंती दिली जाते, त्यामुळे कुठेतरी त्यांना व्ह्युअरशिप मिळते आणि मग त्याचं जे रेव्हेन्यूमध्ये जनरेशन केलं जातं त्याचाही फायदा खरं तर तुर्किश लोकांना होतो. पण त्याचा कुठेतरी विसर त्यांना यावेळेस पडलाय का असाही सवाल उपस्थित होतो. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे एअरलाइन्स आणि टुरिझम. तर भारतातून खूप मोठ्या संख्येनं टुरिस्ट हे मागच्या काळामध्ये तुर्कस्तान आणि अझरबैजान या दोन देशांमध्ये गेले होते. पण आता जिथे या देशांमध्ये जाणाऱ्या विमान सेवेवर खरं तर बंदी घालण्याची एक तयारी असल्याचं दिसून येतंय, त्यामुळे हा जर निर्णय भारताकडून घेण्यात आला तर याचा सुद्धा मोठा फटका या दोन्ही देशांना, म्हणजे तुर्कस्तान असेल आणि अझरबैजान असेल, या दोन्ही देशांना होणार आहे. तरी अझरबैजान जो घातकी, विश्वासघातकी म्हणतो तो तुर्कस्तान यांच्याविषयी आपली काय मत आहेत, भारत सरकारनं काय भूमिका घ्यावी आणि #BoycottTurkey, #BoycottAzerbaijan या ज्या सोशल मीडियावर ट्रेंड चालले आहेत त्याच्यावरती आपली काय भूमिका आहे ती आपण सोशल मीडियावर, सकाळच्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.